सेलू शहरातील स्टेशन रोडवरील साईबाबा नागरी बँकेच्या मुख्य शाखेत शहरातील पत्रकारांचा दर्पण दिनानिमित्त शनिवार 6 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता यथोचित सन्मान करण्यात आला. साईबाबा नागरी बँक बँकेच्या व्यवहारासोबत सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असते. दरवर्षी साईबाबा नागरी सहकारी बँकेच्या वतीने 6 जानेवारी रोजी दर्पण दिनाचे औचित्य साधून पत्रकार बांधवांचा डायरी, पेन व दिनदर्शिका देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी देखील शनिवारी 6 जानेवारी रोजी बँकेच्या मुख्य शाखेत दुपारी 4 वाजता सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. या सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांची उपस्थिती होती, तर बँकेचे संचालक तथा माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, दत्तराव आंधळे, ज्येष्ठ पत्रकार डी. व्ही. मुळे, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते यावेळी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने यांनी प्रस्ताविकात बँकेची माहिती देत बँकेच्या प्रगतीत पत्रकारांचा देखील बातमीच्या माध्यमातून वेळोवेळी सहकार्य मिळत असल्याचे स्पष्ट केले. नांदेड येथील जीवन साधना फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणारा नेताजी सुभाषचंद्र बोस एकात्मता व मानवता विभागीय पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल सेलू येथील पत्रकार संघाचे सचिव मोहसिन मामू यांचा बँकेच्या वतीने शाल व पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. पत्रकार Ram Sonawane, मोहम्मद इलियास यांनी यावेळी बँकेच्या वतीने दर्पण दिनानिमित्त दरवर्षी सर्वात प्रथम पत्रकारांचा सन्मान केला जातो व बँकेकडून पत्रकारांना वेळोवेळी सहकार्य केले जाते, त्याबद्दल मनोगतात आभार व्यक्त केले. बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांनी अध्यक्षीय समारोपात सर्व पत्रकार बांधवांना दर्पण दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थाने पत्रकार हा लोकशाहीचा चौथा खांब असून आधारस्तंभ आहे. सुदृढ लोकशाही टिकवायची असेल तर पत्रकार जागृत असणे गरजेचे आहे. तालुक्याच्या विकासात्मक बाबीसाठी पत्रकाराकडून वेळोवेळी केल्या गेलेल्या सहकार्याची यावेळी त्यांनी ओळख करून दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बँकेचे मानवत शाखेचे शाखा अधिकारी निसार पठाण यांनी केले, तर संतोष हुगे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी शहरातील सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.